पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नव्हता तर उद्यापासून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 25% त्याचप्रमाणे 75% pik vima या जिल्ह्यात जमा होणार आहेत. त्यानंतर इथं आता व्हॉट्सअप नंबरसुद्धा आलेला आहे, तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमचा जो काही राहिलेला पीक विमा आहे ते मिळवू शकता. तर त्यासाठी काय करायला पाहिजे तर ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा तुम्हाला इथं यायचं आहे, पीक विमा तुम्हाला टाकायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहिले जे लिंक येईल त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता आपण पाहणार आहे तुमच्या कोणत्या खात्यामध्ये उद्याला पैसे जे जमा होतील. त्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला इथं या ऑप्शनवरती यायचं आहे, फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती आल्यानंतर क्लिकवरती क्लिक करायचं आहे. तर आताच पोर्टल इथं अपडेट झालेलं आहे. फार्मर ॲप्लिकेशन्स यामध्ये लॉग इन फॉर फार्मर या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, रिक्वेस्ट फॉर OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर जसंच्या तसं डिटेल्स तुम्हाला इथं ज्या टाकायची आहे, डिटेल्स टाकताना कोणती चूक इथं तुम्हाला करायची नाही आहे. तर इथं आपण डिटेल्स इथं टाकून घेऊया, मोबाईल नंबर टाकून घेऊया, रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं OTP जे इथं सेंड झालेला आहे, तर इथं रिसेंट OTPला सुद्धा ऑप्शन आहे. तर ज्यांना OTP येत नसेल तर बॅलन्स वगैरे चेक करून घ्या, एरोप्लेन मोडला टाकून घ्या, तर पुन्हा तुम्हाला मेसेज येईल. तर मेसेज आल्यानंतर इथून आपण कॉपी आणि इथं पेस्ट करणार आहोत. तर इथं पेस्ट करून घ्या. पेस्ट केल्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला जे काही डिटेल्स इथं दाखवण्यात येईल, तर इथं तुम्हाला 2023 तुमचा जो काही पीक विमा आहे तिथं चेक करून घ्या की तुमच्या कोणत्या खात्यात जमा झालेला आहे. ते पाहण्यासाठी इथं टोटल क्लेम जर इथं आपण 2022 सिलेक्ट केला तर इथं काहीच दाखवणार नाही. त्याचप्रमाणे खरीप इथं सिलेक्ट केला तर इथं आपण 2023 सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर इथं खरीप सिलेक्ट केल्यानंतर इथं काहीच दाखवत नाही, तर इथं आपण रब्बी सिलेक्ट करून घेऊया. तर इथं त्यांनी मागचा पीक विमा भरला नव्हता. त्यानंतर इथं जे काही आता 2023चा जे काही pik vima vatap सुरू झालेला आहे तर याचा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला आहे. तर इथं 2000 आपण 24 सिलेक्ट करून घेऊया. तर यामध्ये खरीप सिलेक्ट करून घेऊ, तर टोटल क्लेम काहीच दाखवत नाही. तर बाकीचा जो काही पीक विमा आहे ते राहिलेला होता, तर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. त्यानंतर इथं स्टेटस चेक करून घ्या, अप्रूव्हल आहे की नाही. अप्रूव्हल जर असेल तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते जमा झालेले असेल. तर ज्या शेतकऱ्यांना आधी काही पीक विमा मिळालेला नाही व तुम्ही अशाने चेक करून घ्या. त्याचप्रमाणे इथं जे काही आता mobile number, WhatsApp mobile number इथं आलेला आहे, तर या तुम्ही इथून कॉपीसुद्धा करून घेऊ शकता व तुम्हाला हा नंबर सेव्ह करून त्यावरती चॅट जे काही तुम्हाला करता येणार आहे व तुमच्या जे काही अडचणी आहेत ते तिथून सोल्व होतील. तर अशाच प्रकारचे अपडेट सारी पीक विमा संदर्भात किंवा फार्मर इथं ॲप्लिकेशनसुद्धा आलेले आहे, कॉन्टॅक्ट जे काही व्हॉट्सअप नंबरसुद्धा आलेला आहे. तर हे जे पोर्टल आहे ते आता लेटेस्ट अपडेट झालेलं आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स तुम्हाला पीक विमा जर जमा झालेला नसेल तर इथं हेल्पलाईन नंबरसुद्धा देण्यात आलेला आहे. तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करूनसुद्धा 14447, तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करूनसुद्धा तुम्ही ऑनलाईन तक्रार करून तुम्ही तुमचा पीक विमा मिळवू शकता.